पाथर्डी तालुक्यातील निंबोडी येथील स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने मंगळवारी आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी कार्यक्रमात चिमुकल्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन तीन थर लावून दहीहंडी फोडली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा पालवे बेडेसह सर्व शिक्षक शिक्षिका यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी कार्यक्रमाप्रसंगी पंधरा फुटापर्यंत तीन थर लावल्यानंतर छोट्या श्रीकृष्णाने दहीहंडी फोडली. श्रीकृष्ण, राधा, गवळणींसह आकर्षक वेशभूषा चिमुकल्या विद्यार्थ्यांनी या दहीहंडी कार्यक्रमाच्या निमित्ताने केली होती. दहीहंडी फोडल्यानंतर उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांनी मोठा जल्लोष केला. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना महाप्रसाद देण्यात आला. दहीहंडी फोडल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक शिक्षिका देखील विविध धार्मिक गीतांच्या तालावर थिरकल्याने या दहीहंडी कार्यक्रमाच्या उत्साहात आणखीनच भर पडली. दरवर्षी स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये श्रीकृष्ण जन्म सोहळ्याच्या निमित्ताने दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.